मनोज जरांगे पाटील यांची पुणे जिल्ह्यामध्ये आज अ, मराठा आरक्षणासाठी शांतता रॅली आहे. या रॅलीसाठी आज या ठिकाणी बऱ्याच अ, परिसरामधनं अ, पुणे परिसरातले शेजारी अ, मराठा योद्धा आहेत आलेले मराठा आरक्षणासाठी. आपण यांच्या थोड्याच वेळात मराठा रॅली इथं निघणार आहेत, यांच्याकडून थोडंसं प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हा, नमस्कार.
आज तुम्ही कुठून आलात आणि या रॅलीसाठी तुमचं काय अ, इथे येण्याचं ध्येय आहे?
आम्ही मोशी आणि निगडी परिसरातून आलो आहे. मनोजदादा जरांगे पाटलांची महाराष्ट्रभर जी रॅली चालली पश्चिम महाराष्ट्रामध्ये, ती आज पुण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं सगळा पुणे जिल्हा अ, इकडे सारसबागेकडे येत आहे. आम्ही पण मोशीमधून अ, इकडे आलेलो आहोत, मोशी आणि निगडी या परिसरातून मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी.
आज तुम्ही अ, कुठून आलात आणि कशासाठी आलात?
आम्ही बारामती वडगाव निंबाळकरवरने आलेलो आहे आणि जरांगे दादा पाटील यांना आम्ही आरक्षणासंदर्भात पाठिंबा द्यायला भव्य शांतता रॅली याचे आयोजन पुणेकरांनी केलेले आहे. त्यासाठी आम्ही बारामतीवरून आलेलो आहे. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
बाळ, तू कुठून आलाय? तुझं नाव सांग.
बारामती वडगाव निंबाळकर म्हणजे तिथनं आलेलो आहे.
मोठ्याने तुझं नाव सांग.
माझे नाव शौर्य सचिन गायकवाड. मी इयत्ता सातवी क मध्ये शिकतो.
हां.
मी आज बारामती वडगाव निंबाळकर इथून आलेलो आहे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी.
उज्ज्वल भविष्यात तुझ्या आरक्षण मिळावं ही तुझी अ, इच्छा आहे. तुला काय वाटतंय बाबा, मनोज जरांगे पाटलांना तू आतापर्यंत किती रॅलीमध्ये आलात?
दोन तीन आलोय.
हां, आरक्षणासाठी काय?
आरक्षण आम्हाला मिळावं, आमच्या शाळेला फी कमी व्हावी, शिक्षणासाठी फी कमी व्हावी.
बरं. आरक्षण आमच्या हक्कात.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा
लाख मराठा.
अशा प्रकारे आपण पाहिलं आहेत या विविध परिसरातनं या ठिकाणी अ, मराठा आरक्षणासाठी शांतता रॅलीसाठी आलेले हे मराठा योद्धा आहेत. यांची थोड्याच वेळामध्ये आता मराठा अ, रॅली अ, शांतता स्थितीत चालू होईल. धन्यवाद.